नमस्कार, मी प्रणित उके गेल्या कित्येक वर्षापासून सांस्कृतिक क्षेत्रात काम करीत आहे. आपणा सर्वांना एक विशेष आवाहन करीत आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारताचे आराध्य दैवत आहे. नुकताच महाराजांच्या पराक्रमाची साक्ष असणारा बारा दुर्गांच्या युनेस्कोने जागतिक वारसा स्थळात समावेश केला. हे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या अमृत संस्थेद्वारे अमृत दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस हा अनोखा उपक्रम राबविला जात आहे. यामध्ये महाराजांच्या बारा दुर्गांपैकी कोणत्याही एका दुर्गाची प्रतिकृती आपल्या अंगणात, सोसायटीत, ग्राउंड येथे तयार करून त्यासोबत एक सेल्फी घेऊन अमृत दुर्गोत्सवच्या W W W dot Durgotsav dot com वेबसाईटवर अपलोड करायची आहे. अपेक्षित संख्या गाठल्यास या उपक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला माननीय मुख्यमंत्री यांच्या स्वाक्षरीचे अभिनंदन प्रमाणपत्र मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी या उपक्रमात सहभाग घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना विश्वविक्रमी मानवंदना देऊया. चला दुर्ग बनवूया, चला दुर्ग बनवूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.